दोन हजार पंचवीस सव्वीस हे अर्थसंकल्प आज या ठिकाणी स्थायी समितीमध्ये मान्य करण्यात आला हा अर्थसंकल्प जो आहे तो नागरिकांना केंद्रस्थानी मानून हा अर्थसंकल्प आजचा हा जाहीर केलेला आहे या वर्षामध्ये कोणत्याही प्रकारची कर वाढ केलेली नाही नागरिकांच्या समस्याच्या ज्या तक्रारी आहेत त्यांचं निराकरण करण्याकरता क्षेत्रीय स्तरावर आणि जुनं स्तरावर एक वेगळी यंत्रणा उभारण्यात येणार आहे ज्या महापालिकेच्या ज्या मालमत्ता आहे त्या मालमत्ताच अधिक किफायतशीर वापर करण्याकरता त्याचबरोबर त्याचा चांगल्या रीतीनं वापर होण्याच्या दृष्टिकोनातून आणि त्या माध्यमातून महापालिकेला उत्पन्नाचा स्त्रोत्र वाढवता येईल किंवा महापालिकेचे उत्पन्न ती युटिलिटी किंवा ती फॅसिलिटी देण्याकरता खर्च होणार नाही या दृष्टिकोनातून नियोजन केलेलं आहे त्याचबरोबर महापालिका क्षेत्रातील ज्या इमारती निधी अभावी बऱ्याच काळापासून बांधकामाकरता करता रखडलेल्या आहेत तर त्या इमारतीचा वापर होण्याच्या दृष्टिकोनातून पत्र प्रमाणपत्र देऊन त्या ठिकाणी त्याचा वापर देखील नियोजन महा आहे महापालिकेतल्या जवळजवळ एकोणीस ज्या कॉलनीज आहेत मनापा वसाहती आहेत त्याच्यामध्ये पुनर्विकासाचं देखील तरतूद या ठिकाणी केलेली आहे पुणे शहराच्या दृष्टिकोनातून जे ट्राफिक प्लॅन जो आहे ट्राफिक सेल जो आहे तो कार्यान्वित करण्यात येणार आहे आणि जे आर्टेरियल रोड जे आहेत ते आर्टेरियल रोडचं बिलिंग करणं रिसर्फेसिंग करणं आणि खड्डे मुक्त करणं या दृष्टिकोनातून नियोजित केलेलं आहे ज्या मिसिंग लिंक आहेत त्या साधारणतः त्याच्याकरता जो निधी लागतो आहे आतापर्यंत च्या माध्यमातून किंवा एफ एस आय च्या माध्यमातून हे निधीची मागणी ह्या जे मालक आहेत ते करायचे आणि टीडीआर न घेणाऱ्याकरता त्या जे जमीन मालकांची संमती मिळत नसल्यामुळे अनेक रस्त्याचे किंवा अनेक प्रकल्प त्याच्यामुळे रखडलेले होते त्यावेळेस प्रथमताच त्याकरता दोनशे कोटीपेक्षा अधिक निधी हा त्या ह्या भूसंपादनाच्या मोबदल्या पोटी देण्याकरता ठेवलेला आहे की जेणेकरून त्या जागा ज्या आहेत त्या महापालिकेच्या ताब्यात येऊन त्या ठिकाणचे रस्ते हे होतील त्या दृष्टिकोनातून हे केलेलं आहे या वर्षी जे अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि अमृत महोत्सवी वर्षाच्या वर्षा निमित्तानं अमृत महोत्सवी पुणे आरोग्य अभियान हे राबवण्यात येणार आहे आणि त्याच्याकरता जे आहे की डिस्पेन्सरी अपग्रेडेशन आहे वेगवेगळ्या टीबी आणि मुक्तीच्या दृष्टिकोनातून आहे तर हेल्थच्या आस्पेक्ट मध्ये हे नागरिकांच्या दृष्टिकोनातून हे अमृत महोत्सवी पुणे आरोग्य अभियान देखील राबवणार आहे याचबरोबर जे शहरामध्ये अनेक ज्या कुत्रे आणि यांचा जो प्रश्न आहे त्याच्याकरता सुद्धा आहे त्या ठिकाणी फॉन्डची देखील तरतूद केलेली आहे शाळेच्या दृष्टिकोनातून शाळेमध्ये नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ही राबवली जाईल त्याचबरोबर सिस्टर स्कूल जो कन्सेप्ट आहे तो देखील राबवला जाईल की इतर माध्यमाच्या शाळेतून जे आहे ते महापालिकेतील शाळेच्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल या दृष्टिकोनातून देखील नियोजन केलेलं आहे त्याचबरोबर शाळेमध्ये सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हे सी देखील त्या ठिकाणी नियोजित आहे एंटायरली शहरामध्ये आगीच प्रमाण लोकसंख्येच प्रमाण रस्त्याची परिस्थिती लक्षात घेता फायर ब्रिगेडचं बळकटीकरणच्या दृष्टिकोनातून देखील नियोजन केलेलं आहे या शहरामध्ये अनेक स्पर्धा परीक्षा करता विद्यार्थी असतात आणि त्या स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांच्या करता ज्या अभ्यासिका तयार करण्याकरता देखील तरतूद केलेली आहे त्याचबरोबर जे महिला बचत गटांच्या करता आहे। कि जे आहे की त्यांचं जे उत्पादित झालेला माल जो आहे तो फक्त काही ठराविक ठिकाणी विक्री केला जातो प्रत्येक झोन या ठिकाणी तशी तरतूद देखील केली जाईल क्रीडा क्षेत्राच्या बाबतीमध्ये बॉक्सिंग अक एक, अकॅडमी आर्चरी आणि विविध जे हे आहेत क्रीडा त्याच्याकरता देखील समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा